प्रतीक, मेन म्हणजे धनेशाच्या ढोल्या या नैसर्गिक तर आहेतच जंगलामध्ये, पण तुम्ही आणखीन एक वेगळा प्रयोग करताय, त्याच्याबद्दल सांग.
सगळ्यांच्या माहितीत असेल की धनेश हा सेकंडरी कॅव्हिटी नेस्टर आहे, म्हणजे तो स्वतःची ढोली स्वतः खोदत नाही आणि ज्या नॅचरली किंवा नैसर्गिकरित्या अवेलेबल असणाऱ्या ज्या ढोल्या आहेत तोच तो वापरतो. परंतु गेल्या अनेक वर्षात झालेली वृक्षतोड आणि त्यांना उपलब्ध असणाऱ्या ढोल्या तर या त्यांना आता मिळत नसल्यामुळे बऱ्याच वेळेला आम्हाला गेल्या काही वर्षांमध्ये असं आढळून आलं की धनेशांना त्यांची वीण आहे ती सक्सेसफुल होत नाही आहे. तर यासाठी मग आम्ही आर्टिफिशियल नेस्ट बॉक्सेस बसवण्याचा एक नवीन उपक्रम सुरू केला. याच्या मागचं मुख्य कारण असं होतं की इथल्या ज्या आत्ताच्या सुद्धा सध्या ज्या ढोल्या आहेत तर त्या बऱ्याचशा जशा आपण आयडियली ढोल्या बऱ्याचशा रिजनमध्ये बघतो, म्हणजे केरळमधल्या असतील किंवा बाकीच्या नॉर्थ ईस्टमधल्या रिजनमधल्या असतील, तर त्या बऱ्यापैकी कम्प्लिटली सील होतात आणि त्यामध्ये मग फिमेलला पूर्णपणे सिक्युरिटी मिळते. परंतु ह्या रिजनमध्ये आत्ता झाडच उपलब्ध नसल्यामुळे आणि असलेल्या ढोल्यांची जी क्वालिटी आहे ती खूपच खराब असल्यामुळे किंवा तुटलेल्या असल्या आहेत, काही ठिकाणी फांद्या तुटलेल्या भागांमध्येच त्यांनी ॲडजस्ट केलं आहे, तर त्यामुळे मग त्यांच्या प्रिडेशन किंवा सक्सेसफुल न होणे आणि पिल्लू व्यवस्थितरित्या बाहेर न पडणे असे आम्हाला वेगवेगळे घटना इथे आढळत होत्या. मग त्यासाठी आम्ही आपले डॉक्टर रोहित नानिवडेकर जे NCFमध्ये वरिष्ठ संशोधक आहेत, तर त्या आणि थायलंडमध्ये आर्टिफिशियल नेस्ट बॉक्सचा अनेक वर्ष उपक्रम चालू आहे, तर त्यांच्याशी आम्ही संपर्क साधून त्यांच्याकडून जे ते तिथे वापरलं गेलेलं आणि सक्सेसफुल झालेलं डिझाईन आहे तर ते आम्ही इथे भारतामध्ये पहिल्यांदा इंट्रोड्यूस केलं.
दाखव आम्हाला ते आता.
इथे तुम्हाला बघायला मिळेल, संपूर्णपणे नैसर्गिक मटेरियल वापरून, नैसर्गिक संसाधनं वापरून आपण ह्या पद्धतीचा बॉक्स आपण केला आहे, ज्याच्यामध्ये जी कॅव्हिटी आहे ती सुद्धा जी नॅचरली जेवढी साईज असते तर त्याच साईजची आहे आणि आतमध्ये जी असणारी कॅव्हिटी आहे ती तर त्याच साईजची आहे. आणि <clears throat> यामध्ये सुद्धा फिमेलला आत गेल्यानंतर तिला पूर्णपणे वॉल बिल्ड करावी लागेल, म्हणजे त्यांचं जे ब्रीडिंग सायकल आहे तर यामध्ये कोणत्याही प्रकारचा डिस्टर्बन्स यामुळे होणार नाही आहे. आणि थायलंडमध्ये झालेल्या अभ्यासामध्ये सुद्धा असं आढळून आलं आहे की जवळजवळ आर्टिफिशियल नेस्ट बॉक्स यूज करण्याचं जे पर्सेंटेज आहे ते हळूहळू 60 ते 70% वाढलेलं आहे. आणि आर्टिफिशियल नेस्ट बॉक्समध्ये एकदा तिने एंट्री केली की त्यानंतर त्यांचा जो सक्सेस रेट आहे तो मात्र 80%, जो नॅचरल कॅव्हिटीहून सुद्धा अधिक आहे.